तर नमस्कार, मी मेघा तुमचं स्वागत करत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि इथं बघा मुलांची तयारी चाललेली आहे. उद्या लग्न आहे, तर आज त्यांचं काय हळदीचा कार्यक्रम करायचा म्हणून सजावट चालली ना.
नाही नाही.
बरोबर, हा दिवस करायचं. तू कशी आहे? रोट्या खाऊ रोट्या.
रोटे.
खाऊ बाहेर. पप्पा मला.
तर इथं विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती ठेवलेली आहे आणि मस्त सजावट चाललेली आहे.
ही काय मध्ये मध्ये नीट करायची काय करते अरे?
भूषण. हा मोनू, हा सोनू. मॅनेजर कोण आहे माहिती आहे का? छकुला आहे. हा, तर छकुला सांगणार काय काय करायचं, कसं कसं करायचं, तसं मग हे दोघं करणार आहे की नाही. तर मस्त सजावट करा.
नाही, ते कानातले ठेव.
हे नवरीचे मामा आहे, मुंबईवरून आलेले आहेत. कसं वाटतंय?
एकदम भारी.
भारी वाटते ना. आणि हा नवरीचा भाऊ आहे, मावस भाऊ आहे की नाही.
अहमदाबादवरून आले.
तर यांचं फुल एकदम तयारी एकदम जोमात चाललेली आहे की नाही.
एकदम.
प्रत्येक कामाला लगेच असे काम आलं का लगेच पळतात.
हा, झुंझुनच.
बोलायचे का? काय म्हणते अजून काय बोलायचे का? हा ठीक आहे मग.
ये दगड हे एवढे फुटा नाही बे.
बाप तवर येरजार, बाप तवर येरजार, भाऊ भाव जाया सर्व मायना बजार, मायना बजार, सर्व मायना बजार. लेकीचा जलम जशी तांदुळाची गोणी.
बास काय काकी? पूर्ण काढायचा आहे का व्हिडिओ?
बस आता मम्मीचा काल पकोडे.
हे थांब, अजून करायचं नाही. पिवळा आहे ना?
भाग्यश्रीला का नाही आणलं? काय होते डोकं? जाऊ का पुढं, जाऊ का?
ओके ओके ओके, पुढचे जरा नाही परत शूटिंग अर्धीच राहील.
इथं अक्षदा बनवलेल्या आहेत चार रंगाच्या. इथं हे आमच्या मुंबईच्या जाऊबाई आहेत. काम करून करून पार त्यांची हालत खराब झालेली आहे आता.
अजून काय सांगते?
आणि सध्या आता त्या पुरण वाटतात है ना.
नको इकडे आणू.
परेशान झाले का?
परेशान नाही, सर्दी झाली ना.
थोडासा इंटरव्ह्यू द्या, सांगा ना काय काय केलं.
काय माझी
हे अण्णा तर बन्यांवरच बाई आज घालायची ना. इथं पापड तळून ठेवले, सुवासनी घालायचे जेवायला, पकोडे बनवलेत. तर आम्ही दोघी ना सर्वात उशिरा आलेले आहे, सगळ्यात पहिल्यांदा आले होते. कसं वाटते तुला उशिरा आल्यामुळे?
लयच भारी वाटते.
तोंड दाखवू वाटते का आत्यांना? तोंड दाखवा वाटते का?
दाखवलं ना आले आले.
मी नाही दाखवलं अजून.
हं? मग बघितलं.
इथं हळद फोडायचं काम चालू आहे. नवरीची मावशी आणि ह्या 2-3 मामे आहेत आणि इथं आजी आहे. ही नवरीची आजी आहे. आजी हो आते, ही नवरीची आजी आणि ह्या 2 मामे आहेत. आता लय रुबाब आहे, नवरीच्या संगत जायचं म्हणतात ना, नको म्हणलं तरी म्हणतात की जायचंच
लय रुबाब.
रडते काय आहे मावशी, नवरीची मावशी रडत असेल.
आहे की नाही.
आमटीला पातीला आणा त्या.
नाही मग बारीक झाली गे तुमची. लय तिकडे उडावली.
तर हळद आहे ना अशी बारीक हे केलेली आहे आता.
हे तुम्ही
याला
मला बस.
घ्या थोडी हम्म.
परत वाळायला घालायची का आता?
तिला वाळाय घालायची
परत आण परत.
नंतर गाणं आहे एक परत आण ना.
आणि मग नंतर गाणं.
तुमच्याकडे चांगला दगड होता हो आत्या.
नाही
बाई बाई फोडकी
कुठं मलठणला चालले का? सावकाश जाण, लवकर या. ए बोका आला.
म्हणायला आपण कधी गेलो.
तर आमच्या या बाईत ना यांना हळदीची जात्या गाण्याची गाणी येतात आहे ना?
हा हळदीची गाणी नाही नाही, मला पिक्चर मधली गाणी येतात.
येतात ना. मग काय येतं तुम्हाला? पिक्चर मधले कोणत्या, मराठी का हिंदी?
हिंदी,
तर यांना हिंदी पिक्चर मधली गाणी
कन्नड,
चालतंय काल्या.
येतात.
काय कॉमेडी.
बरं चला आता फोडता फोडता, बरं फोडता फोडता एक गाणं होऊ द्या, खाऊ द्या ना म्हणा.
नाचून होऊ द्या वाटलं, नाचून होऊ द्या. नाचा.
तुम्ही नाचणार का माझ्या बरोबर?
आहे ना, तुम्ही नाचा, तुम्ही नाचा.
हा तुम्ही सगळ्या नाचत असले ना आपली तयारी हा नाचायला मी नाही
तुम्ही नाचल्या पाहिजे.
ही नाचत आहेत नरे वस्ती लय बाया नाचत आहेत प्रत्येक लग्नात का हो?
मागत, आम्ही मस्त नाचतोय.
आता प्रत्येक लग्नात नाचा त्यात आणि तीच काय नाचायची,
वरातीला किती बाया नाचत आहेत.
हा मस्त नाचत सगळ्या
सगळ्यात नाचा त्यात. लय गळा मोठा गाडी.
असं आहे ती गाणं. जात्यान इसवर तुला सुपारी बांधयली, डवना कुटीला सुगंध सुटीला डवण्याचा, किसका दळीत ग दळीत गुडीच्या लग्नाचा,
त्यांचं नाव काय आहे खरं?
सविताच्या लग्नाचं बनाय ते गुड्डीच येत दे ना.
तनुजा नाव आहे तिचं, तनुजा.
तिकडे जायला काय ठेवून आपल्याला काय करायचं तिकडच्या नावाचं?
आता पत्रिकेत जे नाव आहे तेच म्हणा.
कोणचं बी म्हणायचं आपलं येतं याचं ते नाही यायचं मोडू लगेच आपल्याला.
तनुजा काय झालं भारी येते.
तनुच्या लग्नाचं म्हणायचं.
तनू म्हणायचं, तनुजा नाही येत.
तनू म्हणायचं, तनू.
हम्म?
आता मी
झालं नाही काय अजून?
तनू तनू.
काय चाललंय इथं?
आमटी बनविते ना, सवासणी ना जेवायला. आमटी बनविते. एवढं पातेलं भरून बस होईल ना.
मग आता 15 सवासणी जेवाय घालायचे आता आपले घरचे.
पोळ्या आहे ना.
पोळ्या बनवायच्या राहिल्यात अजून.
खोबऱ्याचं वाटण आहे, खोबरं लसूण. काय
रेसिपी?
Recipe recipe.
पीठ म्हणलं एकदम आता हे झाले पातळ, जमल ना पोळ्या चांगलं.
उलट पातळ चांगलं,
आधीच मी पातळ केलं होतं, अजून हे झाले.
पातळच बरं उलट.
हा, त्याच्यामुळे
पुरण आहे ना व्यवस्थित, घट्ट नाही ना.
नाही, जास्त घट्ट पण नाही, जास्त हे पण नाही. बघू आता.
वाटणारी बाई सारखी मोबाईल घेऊन जाते, त्या पोळ्या व्हायच्या कधी?
मोबाईल का कामाच्या निमित्तानं.